तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आज चाललो अमरावतीला, थोडं काम आहे आणि लग्न पण आहे. चला तर जातो मी, पप्पा आहे सोबत आणि मी आहे. चला जातो आता मी लग्नाले. चला पाहुणे घेऊन या, आपल्या आत्या आहे आणि काकू आहे, आत्या आहे आणि बाकी माहीत नाही कोण कोण आहे. तर चला मी जातो, निघतो आता. पेट्रोल टाकतो पहिले. चला भाई, आलतो त्या दिवशी आणि पेट्रोल टाकायला पहिले इम्पॉर्टंट आपल्याला पेट्रोल आहे गाडीचं. मग जाऊ आपण अमरावती. पेट्रोलच नसलं तर कुठून जाऊ अमरावती. हे काका त्या दिवशीचे. आणि आता टाकतो पेट्रोल. टाका.
किती पाहिजे भाऊ?
एकशे एक दोनशे एक्कावन्न.
दोनशे एक्कावन्न. एक्कावन्न.
चला आता पेट्रोल टाकतो. आणि हव्याचं चालूच नाही केलं ना त्या दिवशीपासून. आता म्हटलं हव्याचं चालू करा पहिले, करतो म्हणजे.
ते काय झालं मालूम आहे, ते चालू आहे पण तो अंदरचा वायर आहे ना ऑफिसमधून, तो कटलेला आहे.
अच्छा
वायरमॅनला सांगितलं काल, आला त्यांना अधिक तो काय दिला असेल का म्हणून ते बंद पडलं.
अच्छा.
हो.
हे दादा हे आपल्या व्हिडिओत होते एकदा आणि हे दादा नवीन वाटते. चला झाला आता पेट्रोल टाकून दोनशे एक्कावन्न. चला जातो आता, बाबाला घेतो. पोचलो आता राडगाव. राडगाववरून दोन तीन किलोमीटर आहे आणि पोचल्यावर दाखवतो तुम्हाला ह्या राडगावचा पूल. पोचलो इथं, लग्न आहे इथं. फायनली पोचलो. आणि रुपेशदाई आला, त्याला गाडी जमत नाही, उडून टाकलं होतं त्या गाडीला. गाडी काय आले का? ब्रेक तर मार. राजवाडा बँड देशमुख लॉन राजवाडा नवरदेव.
हॅलो.
एक फोटो काढ म्हणते, निघाला. फोटो काढला काकाचा, काकाचा फोटो काढला, काकाचा काकाचा फोटो. हे जेवाचं आहे, जेवाची सोय. पाणी इकडे आहे. चहा चहा पितो आम्ही, चाय. आपले व्हिडिओ पाहत असते घाटोळ महाराज, रुपेशदा, गावातले बाबूदा जिलबीवाले पाकच चमकून राहिले.
आया रुपये बोलतो ना मोठ्यासोबत. काय म्हणते? मोठा स्पीकर टाक. काय म्हणते रे? हा नाही, फोन चालू आहे मोठ्याचा गाईच. राजवाडा राजवाडा फिर चालतो आम्ही अंदर चाललो राजवाड्यात आम्ही. राजवाडा काका जाऊ देते का? जाऊ देत नाही. हो खाली आहे ना आज. आज खाली आहे गाईच, पूर राजवाडा खाली आहे. Welcome. बम मोठा मंगल कार्यालय बा राजवाडा. बम चांगलं गेले ते आम्ही मागं गेले. राजवाडा लाईटही बंद आहे. हे लिफ्ट, हे दोन लिफ्ट आहे. हॉल पाहू शकता किती मोठा आहे. लिफ्टला कॉल केला, लिफ्ट आली पण बंद होऊन राहिली. आहा, चलो अपने जगहोपर. चला जाता आम्ही आमच्या मंगल कार्यालयामध्ये. चला. नवरदेव नवरी एंट्री.
लागलं लग्न. आता करतो आम्ही जेवण. इकडे आलतो वॉशरूमले आणि इकडे चाललं स्वयंपाक. आता करतो आम्ही जेवण. आलो जेवाले. रुपयादान आवाजही दिला नाही आम्हाला. सॉरी आहे, सर भेटले आम्हाला. चला, जेवण करतो आम्ही. आता झालं आमचं जेवण. आता चाललो आम्ही घरी. पप्पा यायच्या बाहेर, पप्पा आल्यावर जातो आम्ही घरी. आता झालो एक्झिट मी. रुपेदा चालला वाटते. रुपेदा, तू चालला?
अमरावती.
अमरावतीचा आहे, अमरावतीचा आहे तो. चला, जातो आता आम्ही घरी. फायनली पोचलो एक तासाच्या नंतर घरी. गाडी लावली इथं झाडाखाली. रुपेदाला फोन करून विचारा लागेल पोचला की नाही इथं. अथर्वाचा फोन आलता, लवकर ये म्हणे बस स्टॉपवर. आता अथर्वासोबत बोलून घ्या, काय म्हणते काय नाही. काय के लिए बोला यार मेरे को?
भाई लोग, आज भूत का वीडियो बनाने का शॉर्ट वीडियो बनाता इंस्टा पर डालने के लिए. बहुत दिन से डाला नहीं इंस्टा पर वीडियो. मैंने बोला चलो आज वीडियो डाल देता. डालेंगे फिर शाम को वीडियो.
आज शाम में वीडियो बनाएंगे अपन, ठीक है? चलो, चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग इथंच खतम करतो. चला, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला, भेटू.